तुम्हारा वो कर कर के हम वो हो गए.
इंतजार करते करते बूढ़े हो गए.
हाँ, वही वही. बुढे हो गए. आता ला लास्टची व्हिडिओ आपल्या इकडे जायची. आता बॉक्समध्ये होल पॅक असा जसं बॉक्समध्ये एकदम पद्धतशीर. आता ना आपला जाम जुना माणूस आले राजकुमार शेडले, पण तो काही बोलू शकत नाही कारण त्याच्या तोंडात काहीतरी मोठी वस्तू हो. कसा ऑफ ऑफ ऑफ. ये ये क्या था? छोटा दादा करा करायचा निघला.
आ!
तर नमस्कार मित्र, मी Parth Wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, लवकर झाल्या दुकानावर, कारण तसा लवकर येत नाही मी, दहाच्या नंतरच येतो, पण आज साडेआठ वाजता दुकानावर टच झालेला आहो. आणि दुकान आपला खोलल्या खोलल्या असा दिसतं. कोल एकदम खतरनाकवाला वास येतो पहिले, तरी आता पहिले सारखा ये नाही, पहिले आता आपण ठेवीत नाही. आणि इकडं काहीतरी कारभार झालेला काल, डायरेक्ट आपल्या इथं भोका आलता वर्ष, डायरेक्ट त्या शटरच्या गॅपमधले आलता, गडबड केली त्यांनी. पण काय सांगू तुम्हाला, बाकी माशांना काही त्रास दिला नाही. बाकी तिथला फिश फूड होता, फिश फूड बोलता आपला डॉग फूड होता ना पेडेग्री, ते आज घोडत लावून टाकले डायरेक्ट त्यांनी, वाटोला लावला. आणि कुठंतरी आपला हा मासा जो बाहेर होता फ्लोरॉन, एवढा ॲग्रेसिव्ह होता, पण हल्ली तो डल झाले, एकदम शांत झाले. तर त्याच्यावर आता ट्रीटमेंट केले, जरा ट्रीटमेंट चालू म्हणजे त्याच्यावर. बाकीच्या माशांची लाईट नाही लावली तर कसं शांत शांत दिसतं सगळं. बाकी सगळा आपला ओके आहे, कुठं काही मिळाला नाही, काही नाही, सब कुछ ओके आहे. आता जाऊ आतमध्ये, कारण आपली माजर असतं आतमध्ये, आत्ता जस्ट खोलले, कारण या रूममध्ये जास्त पॅक ती. हे बघा, हल्ली बघा, आणि प्रेग्नेंट आहे जरा पोटशा, त्याच्यामुळे जरा नीट काळजी घ्यायला लागतं तिला. सोफ्यावर फुल कवर बिवर देऊन ठेवलेला आम्ही, कारण रच्चे फाराफारी केली तिने तर गडबड होऊ शकतं. ती आपली खुर्ची आहे, ती खुर्ची पण आपण डायरेक्ट आतमध्येच म्हणजे बाहेरच नेऊन ठेवतो, ताप नाही. तर ठीक आहे, हिला मग खाला टाकायचा म्हणून माझ्या म्याव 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 करते. आता कशी मागे बघा, जा बस बस इथं. आपण लवकर गेल्यावर, कारण आपल्याला जासा आपला एक कस्टमर आहे, त्याला पक्षी पोहोचत. आपल्या शिकवलेला टेम पक्षी होता कनूर, यो यो पोचवाचा. आणि आज चालला यो पण नवीन घरा. तर मित्र आता माजरीला आवाज दिला, बघा कशी पटापट धावत आहेत, कारण तिला लागले भूक. ही बघलीच, तिचा खाला दाखवल्या वही लगेच नाचत येत. ये ती शानी आहे, कवा कवा गडबड करते ती. तर ठीक आहे मित्र, आता हिला द्यावं मग खाला. आणि खाला म्हणजे भाई माणसांच्या जास्ती माजरी कुत्र्यांचं सोलत, त्यांचं खाना म्हणजे लई व्हेरी व्हेरी बेकार माग असतं. पण काय करणार, त्यात टाकायला लागतं. आता बघ कसं टाकल्यावर कशी काय पण पण नाही तो. ठीक आहे, पहिले हिला खायला टाकता. तर मित्र अशा प्रकारे मांजरीला खायला टाकले. आणि खाण्यासाठी आवरे आवरे आहे ना बेकार. पोट आता जास्त फुगले तिचा, लवकरच बच्चे देईल ती. शेपडवा कशी उभी करते. आणि तिला बसासाठी आम्ही डायरेक्ट तिकडे जागा करून ठेवलेली आहे या साईडला, इथं बच्चे द्यायला. आणि त्याच्यानंतर आपल्या ते चुन्नू मुन्नू होत त्यांना जरा खाला टाकायला लागेल, आपल्याला खावायला लागेल म्हणजे. आणि यांचा पेपर झाले ओला, भुसा तो बदलायला लागेल. बरेचसे यातल्या बच्चे आहेत ना ते विकले गेले आणि आता भरपूर अशी मोठी अशी साईज झाली आता यांची, काही टेन्शन नाही आता. आता हे आपल्याला ठेवायचं फुल शिकवायचं ना मग नंतर विकायचं बाई जास्ती पैशानं. तर आता आपल्या तुषार भाईची बघता वाट, कारण तुषार भाईला घेऊन जायचं आपल्याला तिकडं, नाही तर तुषारला ठेवायला लागेल, कुणाला घेऊन जायला लागेल. पण कुणाल भाई नखरे करेल. आता चालल्या कुणालच्या ऑफिसमध्ये, तर तुम्हाला दाखवतो तो कसं नखरे करते. तर मित्र अशा प्रकारे आपल्या पक्षीण्याची तयारी झालेली आहे. फुल त्याला होलबिल केले आणि पद्धतशीर. आता यान जाईल पक्षी ना आपला जाम जुना माणूस आले राजकुमार शेटले, पण तो काही बोलू शकत नाही कारण त्याच्या तोंडात काहीतरी मोठी वस्तू हो. कसा ऑफ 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 विमल लवर होतो. आता बघ करे करेशा निघल बघ कसा. अरे सामान तर लेके जाओ, त्याला सामान देऊन दे. मच्छी का खाना तू का तू काला गेले
अरे चावी कुठे ठेवला तो?
यो तुकाला गेला म्हणाला चालला का काय सामान विमान इथे ठेवून, चावी इथे चावी. तर तुषारची वाट बघता हो, तुषार येतं कारण कुणालच्या इथे झाला भेटलं ना, बेकार पाऊस आहे ना, कुणाल काही येणार नाही, तो हिशोब करतो लाखाचा हिशोब करतो सध्या, बोलतो बोलतो येणार नाही मी, मोठ्या मोठ्या बाता त्याच्या बरोबर. चला जाऊ आता मस्तपैकी आम्ही पॅक करू आपल्या त्या जो येणार आहे समोरचा त्याच्यापेक्षा घ्याव पक्षी. और कुछ चाहिए क्या?
नाही बस डन.
हा हा डन ओके. तर अशा प्रकारे तुषार पण आले आता. चल पटापट आपला बॉक्स पकड पहिले. आता बॉक्स पकडायच्या पहिले आपली डायरी कर, डायरी करून शेटचा आपला हिशोब लिहून टाक पद्धतशीर भाई.
कोणता?
सगळा मॅनेजमेंट आता तोच बघता, आपण दुकान एरिया भरोसा ठेवून नाही शकतो, डायरी त्या ना मला असं काय करतो. तर आता पक्षी बिक्षी पकडू आणि त्याला दोन तीन वेळा फोन.
शेठ आता आला ना, शेठला नको दिमाग खराब
हो यस शेटले आता, आता शेट आता हिशोब करेल.
काय त्याच्यात लवकर हिशोब कर.
हिसाब पाहिजे तुला?
ऑप्टिमम टाक भाई, अभी वही दुकान संभलतंय पुरा.
काय काय सांग ना.
ऑप्टिमम आणि कासवचा खाला. ठीक आहे, यो हिशोब करतो पक्षी आणता ना, बाकी तुम्हाला दाखवतो कसा पॅकिंग असतं याचा. तर मित्रांनो जो आपला कनूर होता तो चालले आता पक्या लांब आणि त्याने आंघोळ धुतले म्हणून थोडासा माखलेला वाटला आता तुम्हाला. आता ला लास्टची व्हिडिओ आपल्या इकडे जायची. आता बॉक्समध्ये होल पॅक असा जातं बॉक्समध्ये एकदम पद्धतशीर. आता यो पहिले जवळ जाणार, मग जवळच्या पक्या लांब जाणार, मग तो ट्रॅव्हलिंग केजमध्ये टाकेल. म्हणजे यान कसा थोडाफार थंडी नाही लागावा म्हणून थोडा याचा कोण जर आपला कार्टून बॉक्स असतो ना यो पुट्ट्याचा तो दिले आणि थोडंसं होल आवाजाच्यासाठी पद्धतशीर, कारण की आपल्याला फक्त त्याचं चक्की नाक्यावर चक्की नाक्यावर तर पुढे जाईल, पुढे मग तो कुठं पण जाऊ शकतं, पुण्याला, गुजरात कुठं पण जाऊ शकतं. एकदम पद्धतशीर पॅक करायचा, कारण सीन कसं असतं माहिती आहे का, जाता जाता जर त्यांनी काही गडबड केली निघला तर मग खपला कारभार. आणि थोडंसं सगळ्या बाजून मी होल केलंय त्याला हवा जाण्यासाठी, थोडं मोठं करता आता बस आवरा सफिशियंट आहे, सगळ्या बाजून केलंय. तर चला मित्र जाऊ आता डिलिव्हरी पोहोचून या. तुम्हाला कधी पाहिजे असेल तर भाई डिस्क्रिप्शनमध्ये नंबर, लिंक व सगळ्या गोष्टी चालू आहेत आपल्या. पटकन मला पर्सनलला मेसेज करा. आणि प्राईस बरीच जण मला ऑनलाईन विचारतात, तर नंबर दिलेला आहे किंवा पर्सनल मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी सांगेल, कारण डायरेक्ट प्राईस रिव्हील नाही करू शकत, काही कारण असतात. तर चला मित्र जाऊ पटकन, न टाइमपास करता, कारण तो माणूस थांबले तिथं. आता मगाशी निघायच्या टायमाला रास पाऊस होता, तर रेनकोट बिनकोट घातला आम्ही. आता बॅकरवाला ऊन पडले ना, पक्ष आपण ठेवले इथे, त्याला बाहेरच्या पॅकिंग करायला थोडासा विसरलो. आणि या साईडला बाजूला आपला खुद्द मनीषदा उजराला काम करायला बी लागले. लय फिरताय आमचा माणूस, तो त्याचं दर्शन म्हणजे असा दुर्लभ कवाच तरी असं दिसतो तो, नाही तर कुठेतरी फिरतच असतं. पण मेहनती माणूस आहे बाई, जवळ मी महिन्यात कमवतो तो एकच दिवसात कमवून टाकतो, म्हणून काय फिरू शकतो तो. चला मित्र, तुषार लावतो त्याला टेप, आणि त्यांनी जरा लावले येऱ्यासारखा टेप. अरे टेप बाला असा लावायचा समजा. आणि तो समोर नेवलकर बिल्डर्स कुणाल दादा, कुणाल दादा काही येणार नाही. तर मित्र अशा प्रकारे जाग्यावर ना माणूस काही भेटला नव्हता, फोन करून बोलवले आणि माणूस अटकले आता तिकडे येतं गाडी जेवण ये ये. तर ठीक आहे, पद्धतशीर याला देऊन टाकू मग बघू काय द्या.
बाय बाय.
तुम्हारा वो कर कर के हम वो हो गए.
इंतजार करते करते
इसलिए वो ले
हाँ वही वही बूढ़े हो गए.
बूढ़े हो गए. डन डन.
ठीक है, मग वो उसको वो अच्छे से वो कर देना.
अरे कहना क्या चाहते हो?
वो करते उधर वो कर देना.
वो करके वो कर दूंगा, सब कर दूंगा इंतजार. ओके bye bye.
चालेल चल. हा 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 दादाला सांगतो, मेसेज टाकतो. हा हा चालेल चला.
Done done.
तर मित्र अशा प्रकारे दुकानावर आलो आणि कपडे बदललं पहिले, कारण पाऊस दोन मिनिटं झाला पण एवढा बेकार आला ना, अख्खा भिजून टाकला आम्हाला. याला हे बघ, आता पाक मा पाटणात अख्खा भिजला, माझा कपडा अख्खा भिजलेला, कपडा बदलून टाकला. आणि बघ पाऊस बघा कसं लगेच थांबला. म्हणजे भाई व्हेरी व्हेरी बॅड टाइम चालू झाले सध्या आमचा. आणि आता आमचा पोरे डायरेक्ट सामान लावायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. ठीक आहे चला आपण मग पिंजरा बाहेर घेऊन टाकू ना, कुणाल शेड येतं वापस कुठं जायचा प्लॅन निघू शकतं, तर बघू क कसं काय मॅनेजमेंट आहे. तर मित्र अशा प्रकारे कुणाल दादा भोईर सुद्धा आलेले आहेत, भोईर ॲवेरीचे मालक. तर दादा या, तुमची आसन ग्रहण करा. जरा तिकडे नका ना जाऊ, डेंजर माणूस आहे. संगला जायचा आपल्याला चक्की नाक्यावर जरा पक्षी पोचवायला. जर याला दुकान खोलून दिलं असतं तुषारला ना, आपण गेलो असतो. नाही टाइम नाही म्हणा, दादाने हिशोब करायला सांगले, लाख रुपयाचा हिशोब असं असं लाखान व्यवहार ना.
तुझा व्लॉगच कॅन्सल करतो होता.
कोई सेंस है इस बात की?
तर मित्र संध्याकाळचा टाइम झालेला आहे ना, मस्तपैकी आपला लाईटी बिटी लावलेली आहेत आपण. आपला मित्र अर्जुन आलता, तर दोन तीन लाईटी बंद झालत्या, तर त्या पण बनवायला दिल्या ना आपण, वायरिंग बिरिंग करून गेलेला. आणि आपली मस्त दिवाबत्ती झालेली आहे. आपली मनी म्याव इथे झोपले आणि बाकीचे आमची सगळी माणसं आतमध्ये आहेत. फुल बिल्डरवाली फिलिंग, फुल बिल्डरवाली फिलिंग घेतात आली सगळी. सगळे शिकवलेले पक्ष आपलं सुटलेलं असतं ना सर.
आता सोडलं ना छोटा दादा करा करायचा निघला तो भाई आमचा थोडासा व्हिडिओ न्यायला लास्ट, बाकी काही नाही ना. या साईडला खुद्द कुणाल दादा. अरे अरे लास्ट का अरे बॉक्सिंग करते का? तर मित्र अशा प्रकारे कार्तिक दादा आलेला आहे आपला आणि कार्तिक दादा फुल पक्ष्यांच्या सोबत खेळते हल्ली, ट्रेनिंग देते त्यांना. पण कार्तिक दादा पोपट करून पक्षी बसले आपल्या डोक्यावर. ह्यो बघ उडताना बघ कसं
ये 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 अरे भाई तू कसा आहेस रे?
काय हारायला आला आला शिकला भाई.
तो सेम तुझ्यासारखं कवा कवा बसतो तो पण मूड मध्ये असला तर.
अरे मुका मुका तुला उचलून आता इथे.
उचलून आपटी
हा ते एक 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 जोर मारून दाखव, एक जोर मारून दाखव.
काय येत नाही त्याला, फक्त नावाला तर जातो.
बोलते नावाला तालमीन जात. हा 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 वा बेटा वा.
असं मारून दाखव ना दंड.
हा हा ये ये क्या था?
चड्डी फाटली आहे का चड्डी? दंड
ये क्या है? ये क्या है? ये क्या है?
हा, चड्डी चड्डी. थांब ना, थांब ना, दाखवतो ना. हे बघ असं.
कसा कसं दाखवत? नाही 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 कार्तिक करून दाखव.
काय दंड आहे ना ते?
कार्तिक कार्तिक प्रॉपर करून बघ. अरे पुरा मारून दाखव ना तसा तो तो यो मरतो तसा.
तसं नाही, माझ्यासारखं दाखव ना.
ना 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 ना
नाही जमतंय हिशोब. उठ.
अरे भाई ना ना
अभी अभी जमेगा, अभी अभी जमेगा, अभी जमेगा.
कर ना, माझ्यासारखं कर ना.
असा उठा पैसा सारखा करून डायरेक्ट कालच्या मरतो बघ ना तो.
अरे दहा मारून दाखव, मी तुला मारून देणार.
कसा?
आता कसे गेल्या? फटक्या ना का फटक्यान, थांबून नाही. हा हा, असं काय जागेवर.
ए अरे क्या ये क्या हो रहा है
अरे थोडा थोडा करत जागेवर.
अरे भाई साहेब पाय सटकते इथे.
प्रभू?
अ, मी करून दाखवतो.
यांचं काही वाहणार नाही, तुमच्या कोंकणात पक्षी वाचकायला लागले तिकडे.
म्हणजे यावा नाही एकदा.
उगाच पैसे घालवतोय तू, काय जाऊ येऊ नको तिथं.
आ?
तेवढा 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 तेवढा
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
तेवढा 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 तेवढा.
ए ए मारामारी नाही भाई, मजाक मजाक मध्ये जास्ती झाला. आजची व्हिडिओ आपण इथं थांबू आणि मस्तपैकी पक्षी विक्षी पोहोचलेला. आजचा दिवस चांगला गेला. फक्त वाईट खबर हीच झाली की आपला फ्लोरॉन मेला एक नंबर होता ना, एकदम अग्रेसिव्ह भारी झालता, एकदम हातावर फिरायचा. ठीक आहे आमचा
अशा प्रकारे आपण आता व्हिडिओ बंद करणार आहे.
आपण काय आ.
तर या तुम्ही
लाईक सबस्क्राईब फॉलो.
ओ या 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 या
सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब आणि लाईक, सबस्क्राईब आणि like, like, subscribe आणि कमेंट जरूर करा गाईज.
स स स स subscribe
आणि आमच्या आयडीला असेच सपोर्ट देत राहा.
ना आपली दुसरी आयडी आहे Wayle pet shop म्हणून, इंस्टाग्रामला पण आहे आणि युट्यूबला चॅनल पण आहे, जाऊन बघा. त्याच्या नवीन नवीन व्हिडिओ येत असताना आपल्या पक्ष्यांच्या रिलेटिव्ह. तर ठीक आहे, असे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब सगळं ठोकून टाका आणि पेजला जाऊन फॉलो करा. चला डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.
Bye bye bye.
Bye bye.